ज्या घटना भूतकाळात घडून गेलेल्या आहेत हे सांगण्यासाठी पास्ट टेन्सचा वापर करतात. पास्ट टेन्सचे एकूण चार प्रकार आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण Continuous Past Tense पाहिला. Continuous Past Tense या विषयावरचा डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर वरील आय बटनवर क्लिक करा किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक चेक करा. या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट पास्ट टेन्स म्हणजे पूर्ण भूतकाळातील Active Voiceचे स्ट्रक्चर पाहणार आहोत. परफेक्ट पास्ट टेन्स म्हणजे पूर्ण भूतकाळ. भूतकाळात घडलेल्या दोन घटना सांगणाऱ्या वाक्यांसाठी परफेक्ट पास्ट टेन्सचा वापर केला जातो. परफेक्ट पास्ट टेन्समध्ये वाक्यातील क्रियापदे ही आलेला होता, गेलेला होता, खाल्लेला होता, मोजलेला होता किंवा विचार केलेला होता, तयार केलेला होता अशी असतात. जसं की the boys had eaten the cake हे Active Voiceचं सेंटेन्स आहे. The boys had eaten the cake म्हणजे मुलांनी केक खाल्ले होते. हे परफेक्ट पास्ट टेन्सचे रेग्युलर सेंटेन्स आहे, कारण बॉयज हा सब्जेक्ट आहे, प्लस हॅड हे हेल्पिंग वर्ब आहे, प्लस इटन हे वर्बचे तिसरे रूप आहे, प्लस केक हे ऑब्जेक्ट आहे. म्हणून परफेक्ट पास्ट टेन्सच्या रेग्युलर सेंटेन्ससाठी S plus had plus V three plus object हा फॉर्म्युला वापरतात. तर रेग्युलर सेंटेन्सचे निगेटिव्ह सेंटेन्स बनवताना रेग्युलर सेंटेन्समधील हेल्पिंग वर्बच्या पुढे म्हणजे हॅडच्या पुढे नॉट वापरतात. त्यामुळे निगेटिव्ह सेंटेन्ससाठी S plus had plus not plus V three plus object हा फॉर्म्युला वापरतात. म्हणून the boys had eaten the cakes या वाक्याचं निगेटिव्ह सेंटेन्स येईल the boys had not eaten the cakes किंवा the boys hadn't eaten the cake म्हणजे मुलांनी केक खाल्ले नव्हते. आता the boys had eaten the cakes या रेग्युलर सेंटेन्सचा सिम्पल क्वेश्चन बनवताना रेग्युलर सेंटेन्समधील हेल्पिंग वर्ब म्हणजे हॅड हे सुरुवातीला घेऊन ऑब्जेक्ट हा हॅडच्या जागी घेतला जातो. त्यामुळे सिम्पल क्वेश्चनसाठी had plus subject plus V three plus object plus question mark हा फॉर्म्युला वापरतात. म्हणून the boys had eaten the cakes या रेग्युलर सेंटेन्सचा सिम्पल क्वेश्चन येईल had the boys eaten the cakes म्हणजे मुलांनी केक खाल्ले होते का? तर सिम्पल क्वेश्चनचे निगेटिव्ह क्वेश्चन बनवताना सिम्पल क्वेश्चनमधील हेल्पिंग वर्बच्या पुढे म्हणजे हॅडच्या पुढे नॉट वापरतात. त्यामुळे निगेटिव्ह क्वेश्चनसाठी had plus not plus subject plus V three plus object plus question mark हा फॉर्म्युला वापरतात. म्हणून the boys had eaten the cakes या रेग्युलर सेंटेन्सचा निगेटिव्ह क्वेश्चन येईल had not the boys eaten the cakes किंवा hadn't the boys eaten the cakes म्हणजे मुलांनी केक खाल्ले नाहीत का? आता the boys had eaten the cakes या रेग्युलर सेंटेन्सचा डब्ल्यू एच क्वेश्चन बनवताना सिम्पल क्वेश्चनमधील हेल्पिंग वर्बच्या आधी म्हणजे प्रश्नाच्या सुरुवातीला डब्ल्यू एच फॅमिलीमधील योग्य तो, जसं की what, when, where, how, who इत्यादी शब्द वापरतात व त्यानुसार सब्जेक्ट किंवा ऑब्जेक्टचा प्रश्नानुसार उत्तरामध्ये येणारा भाग वगळतात. त्यामुळे डब्ल्यू एच क्वेश्चनसाठी W H plus had plus subject plus V three plus object plus question mark हा फॉर्म्युला वापरतात. म्हणून The boys had eaten the cakes या रेग्युलर सेंटेन्सचा डब्ल्यू एच क्वेश्चन येईल What had the boys eaten, म्हणजे मुलांनी काय खाल्ले होते. येथे What had the boys eaten या प्रश्नाचे उत्तर हे ऑब्जेक्ट म्हणजेच केक आहे, म्हणून ऑब्जेक्ट रिमूव्ह केला आहे. जर उत्तर सब्जेक्ट असेल तर सब्जेक्ट रिमूव्ह केला पाहिजे. तर डब्ल्यू एच क्वेश्चनचे निगेटिव्ह सेंटेन्स बनवताना डब्ल्यू एच क्वेश्चनमधील हेल्पिंग वर्बच्या पुढे म्हणजे हॅडच्या पुढे नॉट वापरतात. त्यामुळे निगेटिव्ह डब्ल्यू एच क्वेश्चनसाठी W H plus had plus not plus subject plus verb three plus object plus question mark हा फॉर्म्युला वापरतात. म्हणून The boys had eaten the cakes या रेग्युलर सेंटेन्सचा निगेटिव्ह डब्ल्यू एच क्वेश्चन येईल What had not the boys eaten किंवा What hadn't the boys eaten, म्हणजे मुलांनी काय खाल्ले नाही. हे होते परफेक्ट पास्ट टेन्सचे ॲक्टिव्ह व्हॉइसमधील फॉर्म्युलाज. पास्ट टेन्सचा शेवटचा प्रकार आहे कंटिन्युअस परफेक्ट पास्ट टेन्स, जो कधीतरी आपण वापरतो, त्यामुळे तो आता पाहण्याची आवश्यकता नाही. कंटिन्युअस परफेक्ट पास्ट टेन्स आपण ॲडव्हान्स englishspeaking कोर्समध्ये पाहणार आहोत.